आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगली महापालिकेने उभारलेल्या पूरग्रस्त निवारा केंद्राला पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी भेट देऊन पूरग्रस्त जनतेची विचारपूस केली. यावेळी पूरग्रस्त महिलांशी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी बातचीत करत त्यांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी पूरग्रस्त महिलांनी आमची द घरं दरवर्षी पाण्यात जातात, यावर कायमस्वरूपी तोडगा काढा अशी विनवणी केली. यावर लवकरच याबाबत योग्य तो निर्णय घेऊ अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी पूरग्रस्त महिलांना दिली. यावेळी पूरग्रस्त निवारा केंद्रात असणाऱ्या लहान मुलांना पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी चॉकलेट वाटप केले. यावेळी सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, जिल्हाधिकारी अशोक काकडे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, भाजपा पदाधिकारी भारती दिगडे, सूरज पवार, मनोज सरगर, केंद्रप्रमुख श्रीपाद बासुतकर आदी उपस्थित होते. दरम्यान कृष्णा नदीची पाणी पातळी वाढल्यानंतर शेजारील नागरी रस्त्यात पाणी शिरते आणि त्या प्रत्येक वेळी स्थलांतर केले जाते, यावर ठोस असा मार्ग काढू अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिली.
सुरुवातीला मी आनंद व्यक्त करतो की लोकांमध्ये प्रशासनाबद्दल खूप सकारात्मक भावना आहे. एकही माणूस मला सकाळपासून, मग मी पलूस तालुक्यात गेलो, वाळवा तालुक्यात गेलो, आता सांगली शहरातल्या निवारा केंद्रामध्ये आलो, तर लोक पर्यायी व्यवस्था आमची चांगली झाली, आम्हाला वेळेत बाहेर काढलं गेलं, समाधानी आहे. पण मूळ मुद्दा राहतो की दरवर्षी असं कसं चालणार? म्हणजे एक तर ताई मला असं म्हणाल्या की आम्हाला संकटामध्ये सुधीरदादा आणि कमिशनर कलेक्टर इतकी मदत करतात, म्हटलं असं म्हणूया का की दरवर्षी स्थिती यावी? असं नाही चालणार. ती स्थिती येऊ नये हे आपल्या हातात. ती स्थिती आल्यानंतर म्हणजे खूप पाऊस झाला, धरण क्षेत्रात झाला, धरणं भरली, सोडावं लागलं पाणी, नदीत च्या पात्रात मावेना, बाहेर आलं, असा जो एक क्रम आहे तो आहे. तरी पण मार्ग काय काढायचा यावर आता आम्ही बसतो आहोत. एक वरकरणी प्रस्ताव असा मांडला जातो की बा काही भिंती उभ्या करत, पण मला वाटत नाही की पाण्याचा फोर्स ज्या प्रकारचा असतो तो ह्या भिंतीत टिकू दे. आणखीन काय मार्ग शोधतो? या सगळ्यांना पर्यायी जागेत हलवण्याला हे लोक कधीच तयार होणार नाही. मी कोल्हापूरच्या एकोणीसच्या पुरातही होतो, सांगलीच्या एकोणीसच्या पुरामध्ये होतो, एकवीसला होतो.
एकवीस.
आणि आजही प्रामुख्याने महिला वर्गाशी बोला की शिफ्टिंग नाही, नाही शिफ्टिंग नाही म्हणा, आमचे सगळे कामधंदे इकडे आहेत, असा तो सगळा गुंता आहे. पण आता परमेश्वर कृपेने पाऊस थांबला, पातळी वेगाने खाली आली, ऊन चांगलं पडल्यामुळे बाष्पीभवनही चाललं आहे. परमेश्वर करू आणि आता हे वर्ष गेलं असं म्हणूया.
कलेक्टर साहेब असतील, आयुक्त साहेब असतील, यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केल्यामुळे खूप खूप चांगली मदत झाली आहे.
खूप चांगलं. तीन जिल्ह्यांचं तीन जिल्ह्याचं प्रशासन लिटरली दर एका तासाला संपर्कात होतं.
आमदार साहेब तर पहिल्या दिवसापासून आहेत.
इकडे अलमट्टी पण आहे, बेळगावचे कलेक्टर, इकडे कोल्हापूरचं आहे वारणा वगैरे, इकडे सातारा कोयना वगैरे, आणि आपली मूळ सगळ्याच नद्या येऊन कृष्णामाईला मिळतात आणि कृष्णामाई पात्राच्या बाहेर जाते. अशा सगळ्याच अर्थाने सगळेजण खूप अलर्ट होते. इरिगेशनचे अधिकारी खूप अलर्ट होते. किती पाणी सोडलं तर चालेल, किती सोडलं तर चालणार नाही, कारण या दोन्ही बाजूने लोक बोलणार ना. पाणी सोडलं नाही धरण फुटेल, पाणी सोडलं तर नदी कशी कमी पाण्याकडे जातात. असा एक विचित्र प्रॉब्लेम हा आपल्या दोन तीन जिल्ह्यामध्ये झाला आहे. काही प्रमाणात पुणे जिल्ह्यात आहे, पण आपल्या दोन तीन जिल्ह्यामध्ये झाला आहे की इतकी धरणं, ती धरणं ही धरण क्षेत्रात पाऊस चांगला होतो, नेहमी भरतात. आपली धरणं भरली नाही असं कधी होतच नाही. आताही आत्ता चालू आहे प्रॉब्लेम की कोयनेमध्ये ते द्विधा आहेत की पाऊस थांबला आहे तर जर पाणी सोडावं तर पाऊस नाही आला तर भरता येणार नाही. असं एकदा झालं होतं, पाणी सोडलं गेलं आणि नंतर पाऊस आला नाही, मग एप्रिल मेमध्ये प्रॉब्लेम आला. त्यामुळे धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, यात कधी मार्ग काढू.
शेवटचाच प्रश्न.